आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा दैनिक लोकमतमध्ये आलेल्या एका बातमीच्या संदर्भातला आहे. बातमीचं शीर्षक आहे, शिक्षकच नव्हे तर आता मुख्याध्यापकही होणार अतिरिक्त. तेवीस पाच दोन हजार चोवीसला आलेली ही एक मुख्याध्यापकांच्या संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. या बातमीमध्ये ज्या शासन निर्णयाचा उल्लेख केलेला आहे तो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय हा शिक्षक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक या सर्वांसाठीच तेवढा महत्त्वाचा आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आणि तेवीस मे दोन हजार चोवीसला आलेली बातमी या दोन्ही अनुषंगाने मुख्याध्यापकाच्या संदर्भात काय म्हटलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आपण पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय काय म्हणतो ते जाणून घेऊया. या शासन निर्णयातला महत्त्वाचा भाग आपण पाहू की मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पद ही माध्यमिक शाळेतली त्यातली पदसंख्या कशी निश्चित होते. पहिली ते पाचवी ते इयत्ता दहावीपर्यंत आणि पहिली ते पाचवी ते इयत्ता बारावीपर्यंत मुख्याध्यापकासाठी कमीत कमी एकशे पन्नास विद्यार्थी संख्या अपेक्षित आहे. उपमुख्याध्यापकासाठी एकतीस शिक्षक पदसंख्या अपेक्षित आहे, तेव्हा एक पद हे निर्माण होते. पर्यवेक्षकासाठी मात्र वेगवेगळ्या प्रकारचा भाग आहे. एखाद्या शाळेत सोळा ते छेचाळीस शिक्षक असेल तर एक पर्यवेक्षक, छेचाळीस ते साठ शिक्षक संख्या असेल तर दोन पर्यवेक्षक आणि एकसष्ट शिक्षक पदसंख्येच्या पुढे असेल तर तीन पर्यवेक्षकाचं पद हे निर्माण होत असते. हे झालं मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकाच्या संदर्भातलं. याशिवाय मुख्याध्यापकाच्या संदर्भातले याच शासन निर्णयात अर्थात पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये दोन महत्त्वाचे बिंदू सुद्धा दिलेले आहेत, तेही आता आपण जाणून घेऊया. उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये समायोजित करावे. पूर्ण जिल्ह्यात किंवा त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना शिक्षकांच्या रिक्त पदामध्ये रिक्त जागेवर समायोजित करावे, परंतु त्यांना वेतन संरक्षण देण्यात यावे. यातले शब्द लक्षात घ्या. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की वेतन संरक्षण देण्यात यावं. पुढचा मुद्दा लक्षात घ्या चार पॉईंट दोनचा. उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक ही पदे मंजूर होताना शाळेतील एकूण मंजूर शिक्षक अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित यासह विचारात घेण्यात येतील. पद कमी होत असल्यास उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पदावर मान्यताप्राप्त कर्मचारी कार्यरत असल्यास त्याचे संस्थेअंतर्गत समायोजन होईल. समायोजनासाठी पद रिक्त नसल्यास सेवानिवृत्त होईपर्यंत सदर पदावर संरक्षण राहील. उपमुख्याध्यापक पर्यवेक्षकासंदर्भात या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की पद रिक्त नसल्यास सेवानिवृत्त होईपर्यंत सदर पदावर संरक्षण राहील. हा महत्त्वाचा फरक या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. आता आपण मुख्य मुद्दा जाणून घेऊया तो बातमीचा. तेवीस पाच दोन हजार चोवीसच्या दैनिक लोकमत आवृत्तीमध्ये नेमकी बातमी काय आलेली आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. दैनिक लोकमतच्या हॅलो गोंदिया या आवृत्तीमध्ये पान क्रमांक चारवर तेवीस मे दोन हजार चोवीसला आलेली ही बातमी आहे. या बातमीचं शीर्षक आहे, शिक्षकच नव्हे हो, आता तर मुख्याध्यापकही होणार अतिरिक्त. एकशे पन्नास पेक्षा पटसंख्या कमी असूनही संच मान्यतेच्या नवीन निकषात तरतूद. श्री डी आर गिरीपुंजे सरांची बातमी लोकमत न्यूज नेटवर्कच्या सौजन्यानं आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तिरोडाहून ही बातमी आहे. आतापर्यंत आपण शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त होतात हे पाहिले आहे, पण आता शाळेतील मुख्याध्यापक सुद्धा अतिरिक्त झाल्यास आश्चर्य वाटून घेऊ नका. संच मान्यतेच्या नवीन निकषात अशी तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे पैसे वाचवण्यासाठी शासनाने शिक्षण क्षेत्राला वेठीस धरू नये अशी अपेक्षाही मुख्याध्यापक व शिक्षणतज्ज्ञ करीत आहेत. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने संच मान्यतेचा सुधारित निकष या गोंडस नावाचा एक शासन निर्णय निर्गमित केला आहे. त्या शासन आदेशात मुख्याध्यापकाचे पद अनुज्ञेय होण्यासाठी सुद्धा कलम चार आणि चार पॉईंट एक मध्ये काही निकष दिलेले आहेत. त्यानुसार येत्या शैक्षणिक वर्षापासून म्हणजेच जून दोन हजार चोवीस पंचवीस पासून या शासन निर्णयानुसार पद निश्चित होईल. त्यातील तरतुदीनुसार आता माध्यमिक शाळेतील सर्व वर्गाची विद्यार्थी संख्या जर एकशे पन्नास पेक्षा कमी झाली तर त्या शाळेतील मुख्याध्यापक अतिरिक्त ठरेल. एका अर्थाने त्या शाळेत मुख्याध्यापक असणार नाही. इंजिन विना ही शैक्षणिक गाडी धावणार. विशेष म्हणजे या शासन निर्णयात यापूर्वीचे या विषयाशी संबंधित म्हणजे शाळातील मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पद मान्यता ठरणारे म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा, आठ जानेवारी दोन हजार सोळा, दोन जुलै दोन हजार सोळा व एक जानेवारी दोन हजार अठरा हे चारही शासन निर्णय या नव्या आदेशानुसार अधिक्रमित केले आहेत. अतिरिक्त ठरविण्यासाठी आता सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पासून हाच म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय ग्राह्य धरला जाणार आहे.
यात अजून काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, तेही आपण लक्षात घेऊया. तर अतिरिक्त मुख्याध्यापकाचे असे होणार समायोजन. या आदेशानुसार अतिरिक्त मुख्याध्यापकाचे त्याच्या संस्थेत इतर शाळा असतील तर तेथे मुख्याध्यापक पद रिक्त असेल तर त्याच संस्थेच्या शाळेत समायोजन होईल. जागा रिक्त नसेल तर जिल्ह्यात ज्या शाळेत मुख्याध्यापक पद रिक्त असेल त्या शाळेत समायोजन होईल. तेथेही जागा रिक्त नसेल तर त्या अतिरिक्त मुख्याध्यापकाला शिक्षक म्हणून समायोजित केले जाईल. म्हणजेच दहा पंधरा वर्ष जी व्यक्ती मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होती ती व्यक्ती आता शिक्षक म्हणून आपला उर्वरित कार्यकाळ घालवेल. ही एक प्रकारची पदो पदावनतीच ठरणार आहे. वेतन मात्र तेच कायम राहणार. मुख्याध्यापक अतिरिक्त ठरेल आणि त्यांच्यावर शिक्षक म्हणून काम करण्याची जबाबदारी आली तरी त्यांच्या वेतनास संरक्षण असेल. म्हणजेच शिक्षक म्हणून कार्यरत राहिले तरी त्याला पूर्वी मुख्याध्यापक म्हणून जे वेतन मिळत होते तेच कायम राहील. मात्र शाळा मुख्याध्यापकाविना कशी चालवायची ही एक तारेवरची कसरतच ठरेल, यात शंका नाही. अशी ही अत्यंत महत्त्वाची बातमी दैनिक लोकमतच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे. दैनिक लोकमतने एक महत्त्वाचा विषय या निमित्ताने आपल्या सर्वांसमोरच प्रस्तुत केलेला आहे. शाळांमध्ये शिक्षक अतिरिक्त होतात, कर्मचारी अतिरिक्त होतात, परंतु आता मुख्याध्यापकही अतिरिक्त होऊ शकतात हे या नवीन शासन निर्णयातून पुन्हा एकदा सिद्ध झालेले आहे. यासाठी महत्त्वाची जबाबदारी ही शाळांमध्ये विद्यार्थी संख्या अधिकाधिक असण्याची आहे. अर्थात जेवढे शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक आहे किमान तेवढी तरी विद्यार्थी संख्या, अर्थात त्या गुणोत्तराच्या प्रमाणात विद्यार्थी संख्या राहणं हे अत्यंत आवश्यक झालेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कोणतेही मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त होणार नाही याची काळजी शाळा म्हणून सर्व समूहाने घेतील असा विश्वास आपण या बातमीच्या निमित्तानं व्यक्त करूया. या संदर्भात शासनसुद्धा सकारात्मक निर्णय करतील अशी अपेक्षा आपण या निमित्तानं व्यक्त करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.